शरद पवार आजकाल पावसातच जास्त भिजतात आणि त्यांचं अनुकरण अनेक लोकही करायला लागलेले आहेत. लोकांना असं वाटायला लागले की पावसात भिजल्यामुळे मतदान मिळतंय. एखाद्या वेळेला एखादी गोष्ट इमोशनल झाली याचा अर्थ घडी घडी नसता आम्हाला सुद्धा येणाऱ्या विधानसभेमध्ये शावर शावर असतं का भरून पावसाचं ते लावून प्रचार करावा लागेल की काय असं वाटायला लागले. अहो, असे इमोशनल मध्ये लोक आता वाहून जाणारे नाहीत. काम करा, लोकांची सेवा करा, लोक तुमच्या बरोबर राहतील.
एक तुमच्यावर आरोप झालाय की राज्यामध्ये जवळपास सत्तर टक्के ऐंशी टक्के शाळांमध्ये सीसीटीव्ही लावलेलेच नाही आहे राज्य सरकारने, आणि जे काही लावलेले आहेत ते खराब आहेत. मग कसं सुरक्षा, कसं सगळं होईल? सगळं बोलतोय आपण, आरोपीला शिक्षा द्या, फाशी द्या, न्याय द्या, कारवाई करा, पण मूळ गोष्टीकडे दुर्लक्ष आहे.
हे बघा, बहुतेक ठिकाणी तुम्ही पाहत असाल एखादी रेल्वेची घटना, आत्महत्या करता जाताना किंवा एखाद्या ठिकाणी एखादा गुंड फिरताना हे फुटेज तुम्हाला कुठून आलंय?
शाळा शाळा
शाळा असेल, रस्त्यावरचा एखादा प्रकार असेल, अनेक ठिकाणच्या फुटेज हे तुम्हाला कशाच्या माध्यमातून मिळतं? सीसीटीव्हीच्या कॅमेराच्या माध्यमातून. काही ठिकाणी निश्चित कमी जास्त प्रमाणात लागले गेले असेल किंवा बंद असेल तर यावर सरकारने निश्चित कारवाई करावी आणि तातडीने हे सर्व चालू असले पाहिजे. हेच मोठा एव्हिडन्स केससाठी गरजेचा असतो आणि मला वाटतं सरकार याला गांभीर्याने घेईल.
जवळपास सातशे शाळा अशा आहेत जिल्ह्यामध्ये ज्याच्यामध्ये सीसीटीव्ही लावू शकत नाही, कारण तिथे वीज पुरवठा नाही.
आता ह्या शाळा कोणाच्या त्याचा याचा सुद्धा आता संशोधन करावं लागेल.
झेडपीच्या जिल्हा परिषदच्या शाळा.
आणि मग जर जिल्हा परिषद शाळा असेल तर तातडीने मुख्यमंत्र्यांनी त्याबद्दल आदेश दिलेच पाहिजेत आणि तिथं हे सीसीटीव्ही फुटेज लागले पाहिजे. जर वीज पुरवठा तिथं नसेल तर ही सरकारची जबाबदारी, ही जबाबदारी आपल्याला टाळता येणार नाही. सरकार आहे म्हणून आम्ही काही कर-, करणार नाही असं नाही, तर ही जबाबदारी सरकारची आहे आणि सरकार हे करेल.
सिल्लोडचं भाजप म्हणताय की आम्ही युती धर्म नाही निभावणार.
तो भाजपचा अंतर्गत प्रश्न आहे, त्याच्यावर मी भाष्य नाही करणार.
नाही, पण तुमच्याच उमेदवार आहे, तुमच्या पक्षाचा.
तो स-, भाजपचा अंतर्गत प्रश्न आहे, याची दखल वरिष्ठ नेते घेतील, ते त्याच्यावर एक योग्य तो निर्णय घेतील. चल,
शॉवर भाड्याने घेऊन बरोबर. प्रचार.
हायकोर्टाने जी चपराक त्यांना दिली त्यावर नेहमीचे आपले सकाळचा भोंगा पुन्हा बडबडला की कोर्टाच्या याच्यावर आम्हाला आता को-, न्याय मिळायची हे नाही किंवा आणखीन काहीतरी बोलला न्यायालयाच्या विरोधात. मला वाटतं आज जे आंदोलन करतायत ते आंदोलन करणाऱ्या नेत्यांना सांगेल, जी काळी पट्टी तोंडावर लावली ना ती याच्या तोंडावरची कायम ठेवा. समाजामध्ये विष कालवण्याचं काम या भोंग्याच्या माध्यमातून होतंय. त्याच्या तोंडावरची पट्टी निवडणूक येईपर्यंत काढू नका, नसता याचा फटका तुम्हालाच बसेल. न्यायालय जो राज्यघटनेला मानत नाही आणि राज्यघटनेसाठी आंदोलन करणारे ही लोक न्यायव्यवस्था म्हणजे काय? राज्यघटनेचा आदर करून चालणारी संस्था, त्या संस्थेवर जर हे टीका करत असेल तर याचा अर्थ असा होतो हे बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानावर टीका करतायत. बाबासाहेबांची घटनेचं यांना ही मान्य नाही हे यांनी दाखवून दिलेलं आहे. म्हणून राज्यघटना बदलायला चाललेले लोक भाजपचे असं म्हणून आवा आवाज काढणारे लोक आता स्वतः राज्यघटना मानत नाहीत हे सुद्धा याच्यातून व्यतीत होत आहे.
शिरसाट साहेब, तुम्ही त्या दिवशी अं, भावनेच्या विरोधात असं म्हटलं की कायदा गेला उडत, तर त्याचा निषेध करण्यासाठी आता क्रांती चौकात तुमच्या विरोधात आंदोलन होत आहे.
कायदा गेला उडत हे ठीक आहे, मी त्या दिवशी बोललो त्या त्या विधानावर मी आजही ठाम आहे. आता पोलिसांनी पकडल्यामुळे पोलीस स्टेशन तोडून त्याला ठेचता येणार नाही, पण जनतेत भेटला असताना लोकांनी ठेचून काढलं असतं. ही भावना होती त्यावेळेची, ही काय चुकीची नव्हती. आणि त्याच्या विरोधात हे आंदोलन असताना तर मी त्यांचं स्वागत केलं असतं. पण हे आंदोलन कशासाठी आहे? सरकार काम करत नाही म्हणजे काय करत नाही? अहो हे आंदोलन फक्त आपली पोळी भाजण्यासाठी आहे, ज्यांना काही संवेदना नाही. बदलापूरमध्ये काय झालं या घटनेचा कोणी इथं किती लोकांनी उल्लेख केला मला माहित नाही, परंतु तुम्ही जर पाहिलं तर हे आंदोलन आपापल्या पक्षाचं नेतृत्व कसं पुढे जाईल हेच दर्शनावर दर्शन म्हणजे दाखवणारे आंदोलन होतं. शरद पवारच्या तेच सांगतो, शरद पवारच्या याच्यामध्ये कोण बसले होते आंदोलनाला? फक्त त्यांचे कार्यकर्ते. उद्धव साहेबांचे तर त्यांचे कार्यकर्ते, फडणवीसचे तर त्यांचे कार्यकर्ते. हे कार्यकर्त्याचं आंदोलन होतं का जनतेचा रेटा म्हणून आंदोलन केलं होतं? म्हणून विधानसभा डोळ्यासमोर असे राजकारण करणाऱ्याला लोक माफ करणार नाहीत आणि त्यांना साथही देणार नाहीत.
ते
आता उद्धव ठाकरे अं, आंदोलनाच्या भाषणात कंस मामा म्हटलेलं होतं. कंस मामा सारखं लिहिलं दिसत आहे.
उद्धव साहेब आजकाल इतिहासच जास्त वाचायला लागले. त्यांना कंस दिसतो, त्यांना आणखीन काय काय दिसतं, जे नाव आम्हाला सुद्धा आजकाल विसरलो विसरलोय ते काहीतरी अमित शहाला काहीतरी अब्दाली का काहीतरी म्हणलं तर हे अब्दाली कोण जर आता अहो लोकांना आजच्या घडीला आजच्या असलेल्या राजकारणी लोकांची नावं माहित नाहीत आणि हे अब्दाली कोणत्या जमान्यातला होता ते आता ते सांगतायत. म्हणजे जे पुसले गेलेले त्याची पुनरावृत्ती हे लोक करायच्या मार्गावर आहेत. म्हणून आता इतिहास सांगण्यापेक्षा तुम्ही केलेली कामं लोकांना सांगा, तुम्ही काय करणार आहात हे लोकांना सांगा, तुमच्या काय काय कल्पना आहेत Maharashtra च्या विकासाच्या त्या सांगा. टोमणे मारणं, इतिहास सांगणं आता हे बंद केलं पाहिजे. लोकांना त्याचा कंटाळा आलाय.
तर शरद पवार पुन्हा पावसात भिजले तर.
सरकारचेच एक मंत्री अशा आंदोलनामध्ये सहभागी होतात, यांना काय म्हणणार आहे तुम्ही जर विरोधकाला बोलत असाल?
विरोधकाला जे काय मी बोलतो तो सत्ताधारी जरी असला तर सत्ताधारीच्या पक्षाच्या लोकांनी हे जे काही प्रतिकात्मक आंदोलन केलं, मला वाटतं त्याची गरज नव्हती. हे माझा स्पष्ट म्हणजे भूमिका आहे. जेव्हा आपण सरकारमध्ये असतो त्या टायमाला आरोपीला फाशीच्या तख्त्यावर ने नेण्याची जबाबदारी ही सरकार म्हणून आपली आहे आणि ते काम आपण करतोय. म्हणून त्यांना काउंटर करण्यासाठी आंदोलन करणं हे किती उचित आहे की नाही हे त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी ठरवलं पाहिजे होतं, त्याच्यावर मी भाष्य करणार नाही.
संजय राऊतांवर बोला की आज बरंच काय बोलले ते.
काय बोललो संजय राऊत?
राज्यभरात आज आंदोलन सुरू आहे महाविकास आघाडीकडून बदलापूरच्या घटनेत.
महाविकास आघाडीतर्फे जे आज बंदची हाक दिली होती, कोर्टाच्या निर्णयामुळं त्यांनी ते आंदोलन आज केलं नाही. परंतु काही ठिकाणी निश्चित आपला अस्तित्व दाखवण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी एकाच ठिकाणी बसून एक तासाभराचं त्यांनी आंदोलन केलं. प्रत्येक नागरिकाला आंदोलन करणे हा त्याचा अधिकार आहे, ते त्यांनी केलं पाहिजे याबद्दल दुमत नाही. परंतु आजचं जे आंदोलन झालं हे ते घटनेशी संबंधित नव्हतं, तर आपापल्या पक्षाचं अस्तित्व दाखवण्याचा हा प्रकार होता. तुम्ही जर Maharashtra त प्रत्येक ठिकाणी जर पाहिलं, पुण्यामध्ये शरद पवार साहेब बसलेत, आपले कार्यकर्ते आहेत आणि ते आहेत. मुंबईमध्ये उद्धव साहेब आहेत, आपले कार्यकर्ते आहेत आणि ते आहेत. ठाण्यामध्ये नाना पटोले आहेत, आपले कार्यकर्ते आणि ते आहेत. म्हणजे जनतेचा कुठे त्याच्यात सहभाग नव्हता हे मात्र सगळ्या तुमच्या माध्यमातून अख्ख्या Maharashtra ने पाहिलेलं आहे. मागणी नेमकी काय होती? हे बघा, झालेली घटना ही दुर्दैवी आहे, त्याच्याबद्दल नो डाऊट, आणि प्रत्येकाला त्या घटनेची चीड आलेली आहे. सर्वसामान्य माणसापासून ते कोणताही राजकीय पक्षाचा पुढारी असो, अशा घटनेला त्याचा निषेधच तो करू शकतो, चीड निर्माण होऊ शकते. परंतु सरकारकडून काय अपेक्षित होतं? आरोपीला अटक झाली पाहिजे, झाली का? झाली. त्या शाळेवर कारवाई करायला पाहिजे होती, केली का? केली. त्या घटनेच्या जे काही पंचनामा जो काही लेट झाला, पोलिसाचा हलगर्जीपणा होता होता त्यांच्यावर कारवाई केली का? तर केली. आणि डॉक्टरांनी जो ट्रीटमेंट करायला जो उशीर लावला त्यांच्यावर कारवाई केली का? तर केली. जे जे सरकारच्या हातात आहे कायद्याच्या घटनेच्या अनुसरून ते सर्व सरकारने केलेलं आहे, कोणतंही राहिलेलं नाही. आमची अपे अशी अपेक्षा होती, ही सत्ता चालवत असताना किंवा हे सरकार चालत असताना जेव्हा असा सामाजिक प्रश्न येतो त्यावेळेला सरकार कुणाचं हे न पाहता, आपण विरोधात आहोत हे न पाहता, एकत्रितपणे तुमचं काही सजेशन असेल, तुम्हाला वाटतं की हे नाही आणखीन हे पण झालं पाहिजे होतं, तर अशा सूचना सरकारला दिल्या असत्या तर एक वेगळा मेसेज या समाजामध्ये गेला असता.
हे बाकीचे वक्तव्य जे आहेत ना, यांनी राजीनामा दिला पाहिजे, यांनी असं केलं पाहिजे, हे कॉमन झालेलं आहे. लोकांना माहिती आहे, एखादी घटना घडली तर असलेल्या मंत्र्याचा राजीनामा मागणे, सर सरकारची निंदा करणे आणि आता आम्ही काहीतरी सरकारच्या विरोधात केलंय हे लोकांच्या मनावर बिंबवणे, एवढाच तो काही त्याचा अर्थ असतो. आणि काही लोकांना तर या इतकी खाज आहे की अशा घटनेचं वेगळं एक काहीतरी भांडवल तयार करून मग शिव्याची लाखोळी सुद्धा वाहणे, मग यांनी असं केलं, त्यांनी तसं केलं, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या सर्वसामान्य माणसाला आवडत नाहीत. म्हणून मी आजचा तो त्यांचा एक नाटकाचा छोटासा फर्स्ट पार्ट जो त्याला म्हणतात तो त्यांनी प्रत्येक ठिकाणी दाखवला. अर्धा तासामध्ये सगळीकडे कसे काय ठीक आहे का असं करून त्यांचं आंदोलन संपवलं. आणि मला वाटतं यातून फक्त आणि फक्त एक वाईट या गोष्टीचं वाटतं, घडलेली घटना इतकी अमानुष घटना, त्याचं सुद्धा राजकारण मतासाठी करणं किंवा लोकाला येणाऱ्या विधानसभेसाठी त्या अनुषंगानं आपलं अस्तित्व दाखवणं हे मला वाटतं गैर आहे. असे राजकारण करणाऱ्याला लोक सपोर्ट करत नाहीत किंवा त्यांना सहानुभूती सुद्धा त्यांना त्याच्यातून मिळणार नाही.
असं आहे की जसं अं, विरोधकांनी आंदोलन केलं.